शब्द हेची धन, शब्द हीच रत्ने, जोडावे सृजन साहित्य प्रयत्ने.
खरं तर सातत्याने साहित्यिक म्हटलं तर त्याला अशा वेगवेगळ्या पर्वांची एक खरं तर अपेक्षा असते की कुठेतरी महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये असे मोठे जंगी कार्यक्रम झाले पाहिजेत, त्याच्यातच साहित्याला एक चांगल्या प्रकारचा उजाळा मिळतो. आणि म्हणून कुठेतरी साहित्य क्षेत्रामध्ये काम करत असताना या सगळ्या मंडळींना एक वेगळा उत्साह या प्रत्येक नगर जिल्ह्याच्या साहित्यिकाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
शब्दगंध साहित्यिक परिषदेने नगर जिल्ह्याची साहित्यिक चळवळ जिवंत ठेवली आहे. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत, मग त्यात राजेंद्र उदागे असतील, सुनील गोसावी, भगवान राऊत, शर्मिलाताई या सर्वांनी, यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी आर्थिक मदत जमा करून शब्दगंध साहित्य संमेलनाला आकार दिलेला आहे.
साहित्य, शब्द, विचार, आचार आणि व्यवहार माणसाचं आयुष्य घडवतात. या जडणघडणीत नगरच्या साहित्य वर्तुळात एक मोलाचं आणि मानाचं स्थान प्राप्त करून आपल्या वैचारिक, सांस्कृतिक, बुद्धिप्रामाण्यवादी विचारधारेतून समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम करणारे साहित्य विचारपीठ म्हणजे शब्दगंध साहित्य परिषद.
विविध साहित्यिक उपक्रम राबवल्यानंतर 2002मध्ये शब्दगंध साहित्यिक परिषदेची स्थापना झाली आणि या परिषदेच्या वतीने 15 साहित्य संमेलनं झाले. नवोदित साहित्यिकांना विचारपीठ उपलब्ध करून द्यावे या दृष्टिकोनातून या परिषदेची सुरुवात झालेली आहे. आणि शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीने कथा, कविता लेखन कार्यशाळा, काव्यवाचन, परिसंवाद, पुस्तक प्रकाशन, त्याचबरोबर नवीन लिहिणाऱ्या लेखकांना प्रेरणा मिळावी यासाठी त्यांच्या पुस्तकांना पुरस्कार देणे असे उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये शब्दगंधने नाटक सादर केलेलं होतं आणि यावर्षी बालनाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा शब्दगंध परिषदेच्या वतीने बालनाट्य सादर करण्यात आलं.
प्रस्थापित साहित्यकारापुढे नव्या तरुणांना व्यासपीठ मिळत नाही. तरुणामध्ये उर्मी असते, नवनवे विचार असतात, नव्याने साहित्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असतो, परंतु कित्येकदा अशी संधी मिळत नाही.
त्यांना प्राचार्य शिवाजीराव देवढे, कविवर्य लहू कानडे, प्राध्यापक सुधीर शर्मा यांचं मार्गदर्शन लाभलं. पुढे त्यांना या प्रवासात प्राध्यापक डॉक्टर शंकर चव्हाण, राजेंद्र उदागे, भरत गाडेकर यांची साथ लाभली. प्राध्यापक सुधीर शर्मा यांनी शब्दगंध चळवळीची स्थापना करून नोंदणीकृत करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि अशा पद्धतीनं अधिकृतपणे शब्दगंध साहित्यिक परिषदेची स्थापना झाली. पहिल्या वर्षी VRDचे तत्कालीन सहसंचालक प्रमोदजी देशपांडे या साहित्य परिषदेचे अध्यक्ष झाले. पहिलं राज्यस्तरीय शब्दगंध साहित्य संमेलन डॉक्टर सुधाताई कांक्रिया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रसिद्ध चित्रपट गीतकार कविवर्य बाबासाहेब सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली हे संपन्न झालं.
तेव्हापासून रसिक सभासदांची संख्या आज तागायत वाढतच आहे. यात काव्यसंमेलनाबरोबरच कथाकथन, पुस्तक प्रकाशन, परिसंवाद, चर्चासत्र, कथा कविता लेखन कार्यशाळा, छायाचित्र प्रदर्शन यासारखे वेगवेगळे उपक्रमही परिषदेनं सुरू ठेवले. त्यामुळे शब्दगंधला उत्तम प्रतिसाद लाभला.
मी अध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम मी नवोदित साहित्यिकांना जोडण्याचं काम केलं. मध्यवर्ती साहित्य संमेलनं घेतली, 8 साहित्य संमेलनं झाली. कवी संमेलनं वर्षातून 4-5 वेळा कवी संमेलन.
ही साहित्याची चळवळ ही नवीन पिढी याच्यामध्ये आली पाहिजे आणि जे ह्याच्यामध्ये काम करतात तर त्यांना एक व्यासपीठ निर्माण झालं पाहिजे की ज्यातनं आज आपण काही जर लिखाण मांडलं तर याचा पुढच्या पिढीला याचा उपयोग होतो. की वाचन संस्कृती ही एक वेगळी संस्कृती आहे. चांगल्या प्रकारे नगर जिल्ह्याला एक वेगळा वारसा आहे आणि तो वारसा पुढे चालवण्याकरता खरं तर आमच्यासारख्या तरुणांनी पुढे येणं गरजेचं असतं.
आतापर्यंत शब्दगंध साहित्य परिषदेला अध्यक्ष म्हणून साहित्य क्षेत्रातल्या दिग्गज व्यक्ती लाभल्या.
हे संमेलन आपल्या सर्वांसाठी साहित्य, कला व संस्कृतीची एक पर्वणी असणार आहे. या संमेलनासाठी महाराष्ट्र व इतर राज्यातील साहित्यिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे.
गझल सम्राट भीमराव पांचाळ, मराठी विश्वकोशाच्या अध्यक्षा डॉक्टर विजया वाड, आह साळुंके, निरंजन उजागरे, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, विठ्ठल कामत, भाई वैद्य, प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब कसबे, पद्मभूषण डॉक्टर रजनीकांत आरोळे, प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे, डॉक्टर अरविंद संगमनेरकर, सिने अभिनेते मिलिंद शिंदे, प्रकाश धोत्रे, राधाकृष्ण कराळे, डॉक्टर जयदेव डोळे, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद कसबे, प्राध्यापक सय्यद अल्लाद्दीन याशिवाय दिवंगत उपमुख्यमंत्री RR Patil, माजी मंत्री बबनराव पाचपुते, प्राध्यापक डॉक्टर आलिम वकील, खलील मोमीन, प्राध्यापक डॉक्टर शिरीष कुलकर्णी, दिशा शेख, डॉक्टर संजीवनी तडेगावकर यासारख्या मान्यवरांचा यात समावेश आहे. आतापर्यंतच्या 14 संमेलनांमध्ये स्वागताध्यक्ष म्हणून पद्मश्री पोपटराव पवार, ॲडव्होकेट अभय आगरकर, शंकरराव घुले, नंदकुमार पवार, डॉक्टर रावसाहेब अनभुले, दिवंगत आमदार राजीव राजळे, ज्ञानदेव पांडुळे, प्राध्यापक गणपत चव्हाण, राजेंद्र उदागे, मच्छिंद्र लंके या सर्वांनी केलेल्या सहकार्य आणि मार्गदर्शनामुळेच शब्दगंध या साहित्य परिषदेचा दरवळ सर्वदूर पसरू शकला.
ही साहित्यिक चळवळ ग्रामीण भागात रुजवण्याचे फार मोलाचे काम केले आहे. दरवर्षी नवीन नवीन साहित्यिक शब्दगंधकडे आकर्षित होत असलेले आम्ही पाहत आलो आहोत.
संमेलनाबरोबरच नवोदित लेखकांना व्यासपीठ मिळावं म्हणून काव्यसंग्रह सुद्धा प्रकाशित करण्यात येतात. त्यासाठी शब्दगंध साहित्य परिषदेनं स्वतंत्र असं शब्दगंध प्रकाशन देखील सुरू केलंय. त्यामुळं खऱ्या अर्थानं मराठी साहित्यात नव्यानं येणाऱ्या पुस्तकांना आपली वाटचाल सुलभ झाली. आताच्या बदलत्या गटातटाच्या राजकारणाप्रमाणे कोणत्याही ठराविक प्रवाहातील लेखकांना किंवा कलाकारांना केवळ व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा उद्देश शब्दगंध साहित्य परिषदेनं जाणीवपूर्वक टाळलाय.
15व्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांची मोलाची मदत झालेली आहे.
जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील लोक कलावंत या संमेलनामध्ये आपली कला सादर करण्यासाठी हजेरी लावणार आहेत.
नगरसारख्या छोट्या शहरात सुरू झालेली ही साहित्यिक चळवळ आता नगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभर पसरली. विविध जिल्ह्यांमध्ये शब्दगंधच्या शाखा स्थापन झाल्या. या अगोदर शब्दगंधनं महाबळेश्वर इथल्या भिलार गावात देखील आपलं साहित्य संमेलन घडवून आणलं. यापुढील काळातही अशाच प्रकारे वेगळे उपक्रम राबवून ही साहित्य चळवळ अशीच पुढे नेण्याचा आमचा मानस आहे.
आता आपण 16वं साहित्य संमेलन लवकरच फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेत आहोत आणि या संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी ज्येष्ठ कवयित्री जालना येथील डॉक्टर संजीवनी तडेगावकर यांची निवड सर्वानुमते नुकतीच केलेली आहे. आत्तापर्यंत राज्यभरातील वेगवेगळे साहित्यिक या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष राहिलेले आहेत आणि संजीवनीताई तडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली हे जे 16वं साहित्य संमेलन होईल ते निश्चितच नवीन लिहिणाऱ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारं ठरेल, यात शंकाच नाही.
आपल्याला जीवन
साहित्य परिषदेला अतिशय आनंद होतो आहे.
सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक संस्थांमध्ये कार्यरत राहत, म्हणूनच 73व्या वर्षाच्या आपल्या कृतिशील जीवनाचा जीवनगौरव पुरस्कार
Check hello check hello.
गायिका धन्यवाद. भीम रोड यांचा सन्मान माननीय बबनराव गिरी यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय, तर टाळ्या आल्या पाहिजे. कृष्णा चन्ने यांचाही सन्मान.
पैंजणाची साद तुम्ही, पैंजणाची साद तुम्ही, हृदयाचा आवाज व्हा, शब्दांनो माझ्या सूर व्हा.
क्रमांकासाठी कथाकथनच्या द्वितीय क्रमांकासाठी सन्मानित करावा सर्वांना. आणि मी सर्वांना, उपस्थित सर्वांना, श्रोत्यांना विनंती करते की टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूयात.
आमचे मार्गदर्शक गुरुवर्य माननीय प्रचार शिवाजीराव देवडे सर, आपल्याला विनंती आहे. कवयित्रीचा सत्कार स्वीकारण्यासाठी त्यांच्या पतींनी इथे हजेरी लावली. हा एक वेगळाच उपक्रम आहे. खरं तर कवितेला पाठबळ देणारे पती महाशय प्रत्येक कवयित्रीला मिळो ही अपेक्षा व्यक्त करते कवयित्री म्हणून. यानंतरचा सत्कार घेण्यासाठी मी आमंत्रित करेन लक्ष्मणजी खेडकर, बबनराव गिरी आणि पानखेडे सर या मी करेल आवर्जून. कणखर मनाच्या स्वातीताई यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करेल संगीता दारकुंडे आणि संगीता गिरी यांना. आपण संयुक्तिकपणे त्यांचा हा सन्मान सोहळा इथे संपन्न करायचा आहे. आणि आता आपण पुढे यायचं आहे. मान्य आत्माराम शेवाळे, मान्य संगीता दारकुंडे, मान्य ऋता ठाकूर.
साहित्याकडं एक नवी कल आणि एक नवा उत्साह निश्चित दिसेल, एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
ते पुरस्कार या ठिकाणी आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी निश्चितपणानं आपल्याला अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आता कोणाच्या संपर्कामुळे वगैरे मला फार काही सांगता यायचं नाही.
राहिले आणि इथे या साहित्य नगरीमध्ये संमेलनाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजेरी लावली.
ठराविक लोक असतात, मग आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना राजकारणामध्ये आम्ही भागात पडलो, त्याच्यामध्ये लोक आरोप करणारे लोक असतात. तसं त्याच्यामुळं आम्हाला तर आता काय ते म्हणजे पांडुळे साहेब आरोप झाला नाही तर आम्हाला एक दिवस जरा हुकल्यासारखा वाटतो.
त्या घटनेचा सगळा जीवन चरित्रार्थ त्याच्यामध्ये आलेला असतो आणि ती लिहिण्याचं काम आमचा लेखक म्हणजे आमचा ठाणे अंमलदार करत असतो. तिथून खऱ्या अर्थानं पोलीस दलामध्ये, परंतु आम्हाला व्यक्त होता येत नाही, वेळच नसतोय. मी आता 4 दिवस धुळ्याला होतो, इन्स्पेक्शन केलं, पुन्हा नाशिकला आलो. नाशिकला काही परीक्षा होत्या आणि त्या परीक्षाच्या दृष्टीने तयारी करायची होती. आमच्या लिपिकांच्या, वरिष्ठ लिपिकांच्या एक्झाम्स होत्या आणि हे शब्दगंधला पण यायचं होतं, त्यामुळे मला थोडा उशीर झाला. परंतु वेळ अजिबात अजिबात नसतो, त्याच्यामुळं आम्ही लिहित नाहीत, आमच्यातले बरेचसे लोक लिहित नाहीत.
आपल्या कार्यामध्ये त्या कुशल आहेत आणि लवकरच साहेबांच्या सोबतीने त्याही आपली पुस्तकं प्रकाशित करतील आणि आम्हा साहित्यिकांना बोलवतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. डॉक्टर विद्युल्लता यांना पुढील लेखनासाठी शुभेच्छा देऊया आणि आमंत्रित करेल मी डॉक्टर पुरुषोत्तमजी भाप.